हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावरच बोलू. तर आत्ताच्या मुली लवकर लोकांच्या झाशात येतात असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर तुम्ही नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे देऊ शकता. कारण झाला आहे असा विषय, एक लग्न होतं आणि लग्न होतं तर मी जिथं राहते तिथलीच ही स्टोरी आहे. म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांवर त्यांच्या लाईफमध्ये काय चाललं आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. तर लग्न होतं आणि लग्न म्हणजे माझ्याच मुलीच्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न होतं आणि तिला लग्नाला बोलवलं होतं. तर आम्ही तर मुलीला लग्नाला पाठवलं होतं. तर सोबत आमच्याच इथे एक मुलगी राहते, तिच्यापेक्षा लहान आहे. आता माझी मुलगी दहावीची परीक्षा दिली आहे आणि ती मुलगी तिच्यापेक्षाही तीन वर्षांनी लहान आहे. तर झाला असा इशू, ती मुलगी आणि माझी मुलगी दोघीही लग्नाला गेल्या. तर माझा मी जो आत्ता ह्या हा मोबाईल माझ्या मुलीने नेला होता, कारण तिच्याकडं मोबाईल नाही आहे. तर नंतर तिने काय केलं, लग्नात गेल्यावर अशी मुलं तर पाहताच ना, कुठं बी जा तुम्ही, कोणत्याही कार्यक्रमामध्ये जा, मुलं आपल्या मुलींकडे पाहतच राहतात, आकर्षण होतंच. आणि ती माझ्या मुलीने तिला सांगितलं होतं, म्हणजे ती म्हटली का माझ्या बहिणीला कॉल करायचा आहे आणि मोबाईल घेतला होता तिने. आणि नंतर काय केलं तिने, त्याच मुलाचा, म्हणजे लग्नात जे पाठीमागं फिरतात येड्यासारखं, त्या मुलाने हिला नंबर दिला का हिने त्यानेच दिला असेल, आपण असं गृहीत धरूया. आणि मुलगी मुलीचं तर इतकं कंडिशन खराब आहे. अकरा बारा वर्षाची ती मुलगी आणि घरचं वातावरण चांगलं नाही आहे आणि मुलगी थोड्याशा गोड बोलण्याने मुलाकडे आकर्षित झाली. आणि माझ्या मोबाईलमध्ये तो नंबर होता ज्या मुलाने दिला होता तो त्या मुलाचा. तर तिने काय केलं, घरी आल्यावर दोन तीन दिवसांनी माझ्याच मुलीकडून तो नंबर काढून घेतला, का हे सांगून का माझ्या बहिणीचा नंबर आहे दे. तिला पण वाटलं असेल तिच्या बहिणीचा, आणि सोबत असं म्हटले का तुझ्या मम्मी पप्पाचा तुझा पण नंबर दे आणि तुझ्या भावाचा पण दे. हा, तर हे सगळं झालं आणि माझ्या मुलीने तिला काही माहीतच नव्हतं काय मॅटर आहे. तर तिने आमचे सगळे नंबर लिहून दिले बरं का. आणि मग तिने काय केलं, तिच्या मम्मीने तिचा मोबाईल, एक्स्ट्रा मोबाईल होता घरामध्ये, तर तो मोबाईल तिने त्याचं सिम वगैरे काढून घरात ठेवला होता. तर त्या मुलीने काय केलं, ते मोबाईल शोधला, त्या मोबाईलमध्ये सिम टाकली, इकडून लिहून घेतलेल्या नंबरने बरोबर त्या मुलाचा फोन लावला आणि संडासमध्ये बोलत बसली होती. तर जेव्हा तिच्या त्याच दिवशी काय झालं, तिच्याच मम्मीला तो फोन पाहिजे होता दुसऱ्याला द्यायला, तर तिने घेतला आणि मग तिला कळालं फोन व्यस्त आहे. आणि फोन व्यस्त आहे म्हणजे फोन आपण घरात बंद ठेवला आहे तर व्यस्त कसं काय येणार ना, तर फोन चालू होता म्हणून व्यस्त येत होता. तर तिने त्या पोरीला विचारलं काय काय झालं. नंतर त्या पोरीला असं हाणलं, डायरेक्ट तिच्या डोळ्यांमध्ये अशी मिरची पावडर टाकली. म्हणजे पहिलेच काही पण घरामध्ये झालं तर पुरीला मारायचं, काही पण घरात झालं पुरीला मारायचं. ती पोरगी एवढं टॉर्चर केलेलं म्हणजे तिला आता सवय झालेली, आपल्या आपण आपल्या घरामध्ये काही पण झालं तर आपल्याला मारतातच आणि ती मार खाती दहा बारा वर्षाची पोरगी. तर तिने असं काम केलं होतं. तर हे हा खुलासा कधी झाला का मोबाईल चालू होता आणि मोबाईल बंद कसं काय झाला, म्हणजे बंद असलेला मोबाईल चालू झाला. तर मुलीला विचारण्यात आलं असं का झालं. तर नंतर तिने सांगितलं का हे हे नंबर होते आणि मी याच्याशी बोलत होते, म्हणजे तिने खोटं सांगितलं. तर माझ्या मुलीने ते नंबर लिहून दिले होते म्हणून तिच्यावर आलं सगळं का तिनेच, आणि तिनेच तिला लग्नाला नेलं होतं. म्हणजे लग्नाला जायचं पण सवाल असा नव्हता, आम्ही सांगितलं होतं तिला पण घेऊन जा, तिला बरं वाटेल, म्हणजे घरी नुसतंच मार खाती तर थोडं बाहेर गेल्यावर बरं वाटेल. आणि नंतर तिने असं काम केलं. म्हणजे तुम्ही असा विचार करा का घरात जर वातावरण चांगलं नसेल तर मुली बाहेर आकर्षित होतात आणि त्याला जबाबदार आपण स्वतः असतो. तर नंतर खूप हे झालं. तर याची पुढची स्टोरी मी नंतर सांगेन.